नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 11 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. सोमवारी रात्री 10च्या सुमारास कुर्ला पश्चिममध्ये झालेल्या जीवघेण्या बस अपघातामुळे अख्खी मुंबई हादरली होती. या अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 45पेक्षा अधिक लोक हे जखमी झालेत. या अपघातात जबाबदार असलेला बस ड्रायव्हर संजय मोरे याला काल न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता कोर्टाने त्याला 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीची 7 दिवसांची पोलीस कोठडी ही देण्यात यावी अशी मागणी पोलिसांकडून करण्यात आली होती. मात्र अखेर कोर्टाने त्याला 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले. राज्यभरात असलेले कोरडे वातावरण आणि उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात थंडी पसरली आहे. उत्तर महाराष्ट्रात किमान तापमान हे 8 अंश सेल्सिअसवर असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढलाय. पुढील 2 दिवसात मध्य महाराष्ट्रातही हा पारा खाली उतरण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार समुद्र सपाटीपासून 12.5 किलोमीटर उंचावरून अतिथंड वारे हे वाहत आहेत. परिणामी उत्तर भारतातून पश्चिम मध्य प्रदेशापर्यंत ही थंडीची लाट आता पोहोचली आहे. महायुती सरकारचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री त्याचबरोबर 288 आमदारांचा शपथविधी सोहळा हा पार पडल्यानंतर आता राजकीय वर्तुळाला मंत्रिमंडळ विस्ताराचा वेध लागलाय. शिवसेना आणि भाजपमध्ये सुरुवातीपासूनच गृहमंत्रीपदाचा तिढा हा कायम असताना आता मर्यादित खाते मिळणार असल्याचं मंत्रिपदी कोणाला संधी द्यायची यावरून एकनाथ शिंदे यांच्यासमोर एक पेच निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आपल्या 57 आमदारांपैकी जास्तीत जास्त आमदारांना मंत्रिपदाची संधी देण्यासाठी एक वेगळाच पॅटर्न अंमलात आणण्याचा ठरवल्याची माहिती समोर येते. त्यानुसार आता शिवसेनेच्या आमदारांना फिरती मंत्रिपद दिले जाऊ शकतात. देशातील इंडिया आघाडीने आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडीने आता महाराष्ट्रातील निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याची तयारी केली आहे. महाराष्ट्रातील निवडणूक निकालांच्या दरम्यान ईव्हीएमचा घोटाळा हा झालाय असा आरोप इंडिया आघाडीने सातत्याने केलाय. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रशांत जगताप यांनी ईव्हीएमच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं देखील म्हटलंय. सरकार स्थापन होऊन जवळपास एक आठवडा होत आलाय, मात्र अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला नाहीये. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार हा का रखडलाय याबाबत राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गृह खात्यासाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे. याबाबत आता मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भात शिवसेनेचे नेते तथा माजी मंत्री गुलाबराव पाटील यांनी एक मोठं भाष्य केलंय. तसंच मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी एवढा वेळ का लागत आहे याचं कारण देखील त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर आम्ही गृहमंत्रीपदाचा आग्रह अद्यापही सोडलेला नाहीये असं मोठं विधान आमदार गुलाबराव पाटील यांनी केलंय.